दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना अक्कलकोट तालुका अध्यक्षपदी प्राध्यापक सूर्यकांत महादेवप्पा कडबगावकर तर शहराध्यक्षपदी श्रीमती मीराबाई कुंडलिक बुद्रुक यांची नियुक्ती स्वराज्याचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक यांनी केली आहे. या निवडीबाबत सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दीपक कांबळे, संस्था महासचिव कमलेश शेवाळे, प्रदेशाध्यक्ष धनश्री उत्पात, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्रीराम बडवे, विश्वस्त उमेश काशीकर आदींच्या आदेशानुसार सावरकर चौक येथील कालिका निवास येथे स्वराज्याची जिल्हा मीटिंग घेण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक यांनी नियुक्ती जाहीर करून कडबगावकर आणि बुद्रुक यांना नियुक्तीचं पत्र दिलं आणि त्यांचा सत्कार केला. प्राध्यापक सूर्यकांत कडबगावकर आणि मीराबाई बुद्रुक यांच्या निवडीचं माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय देशमुख, लायन्सचे माजी प्रांतपाल राजशेखर कापसे आदी मान्यवरांनी अभिनंदन केलं. याप्रसंगी गौरीशंकर चनशेट्टी, वर्षाताई चव्हाण, सुलोचना कडबगावकर, शिवलिंगप्पा संगापुरे, दीपक पोद्दार, आप्पासाहेब धुमाळ, आकाश वेदपाठक, सुभाष गडसिंग यांच्यासह बहुसंख्य मंडळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.